सांगूंक सोदतात आयज?
आयज आमी सत्पुरुष मोरजाई देवीक पांया पडोन नाल दवरून प्रचाराची सुरवात केल्ली आहा. आमी घरोघरी वचपाची आयच्यान सुरवात केल्ली आहा आनी ती आमी मोरजे गांवांतल्यान केल्या. खूब बरें दिसता की मोठ्या प्रमाणान मोरजी गांवची आमची स्थानीक हांगासर येयलेले आहात. आमच्या बरोबर पंच मेंबर पवन मोरजे तसोच पंच मेंबर स्वप्नील शेटगांवकर हे आमच्या वांगडा आसात. इतर पंच मागीर जॉयन जातले खंय खंय काही कामाक लागून गेल्या. आनी कॉंग्रेच्युलेशन्स म्हणटा आमचे तारामाईक की तेंच्यांनी जे इनिशिएटीव घेतला, म्हणजे समाजान कार्य केलां इतलो तेंप, आयज खंय तरी तिका फळ मेळ्ळें आनी ही उमेदवारी मेळ्ळी आनी डेफिनेटली मोरजाय देवीच्या आशिर्वादान ती निश्चितच विजय जातली. कित्याक जो क्रावड, जो सपोर्ट आमी पळयतात तेतून कळोन येता की विजय ही निश्चीत आहा. आनी तेका लागून सगळ्यां कडेन मागता परत एकदां की आमी फुडलो विचार करपाक जाय. जो साडे तीन वर्सां जो हांवें प्रोग्रेस केला मांद्रे मतदारसंघा खातीर, तेचेर विचार करून फुडली एक वरास एक देड वरास उरला ते फुडलो प्रोग्रेस आमकां फुडें व्हरपा खातीर, म्हाजे हात घट करपा खातीर, ताकद आनीक वाडोवपा खातीर तारामाईक तुमी निवडून दिवपाक जाय. मगो पक्ष जे मगो पक्षाचे उमेदवारीचेर ती बसल्या त्या उमेदवारी सगळ्यांनी शिवाचेर येता ते वीस तारखेक शिवाचेर मत मारून भरघोस मतांनी निवडून दिवपाचें.
मागीर.
नमस्कार. सगळ्या देवदेवतांक नमस्कार करता, मोरजाई आई नमस्कार करता. आयज हांव जिल्हा पंचायतीच्या इलेक्शनाक उबें रावला आनी आयज आमची सुरवात आसा. मोरजा आईचें दर्शन घेतलां आनी आयच्यान आमी हांगा सुरवात करता. दीस थोडे आसात, हे दीस थोड्या दिसां भितर आमी सगळ्या कडेन घरा घरा कडेन वचून सोंपयतले. म्हाका खूब बरें दिसलें. सगळीं हांगा आसात, महिला आसात, सरपंच आसात, प्रत्येक पंचायतींतले सरपंच म्हाज्या बरोबर आसा आनी त्या तेंच्यांनी म्हाका अशें फुडें काडलें की तूं एक समाजान काम केलां आनी गरज आसा समाजा खातीर, ह्या हेतून हांव उबें राविल्लें आसा. आनी म्हाजें हांव पंचायतीन निवडून आयल्या उपरांत जशें म्हाजे मिस्टर सरपंच आसले तेच्या पावलार पावल हांवें काम केलें आनी समाजात समाजात काम करतना प्रत्येक घरा कडेन वयतना समाज कार्य म्हणटा तशें करतना लोकांची तळगळ, लोकांचे प्रश्न हे हांवें खंय तरी पळयल्या आनी म्हाका तेंचें दुख्ख ते सदांच म्हाजें दुख्ख समजून तेंची हांवें समस्या जाणून घेतल्या आनी फुडें सरलेलें आसा. तेच खंय तरी म्हाजें एक म्हाका देवान पदरान कशें एक हें दिल्लें आसा. तेच बरोबर आमचे आमदार जीत भाई तेजें सुद्दां हालीं ह्या तीन वर्सां बरेंच काम आसा. त्या कामाचेर तेजें कितलें काम आसा हें आमी पेडण्या पळयल्लें आसा, हांगा पळयल्लें आसा. जेका जेका हांव फोन करता, जेची म्हाजी वळख आसा, ते सगळीं सांगता आमी जीत भाई आसा थंय आसा, जीत भाई आसतना तुका कसलोच भंय ना. आनी म्हाका खूब खात्री, म्हणजे म्हाका पुराय खात्री आसा की हांव निवडून येतलें. निवडून आयल्या उपरांत हांव तुमच्या सगळ्यांची माई ही माईच रावतली. खंयच्याय पदार गेले तरी हांव माईच रावतली आनी तुमी सगळीं म्हाका माई म्हणून येता त्या वीस तारखेक म्हाका वोटींग करून म्हाका विजय करतलीच आनी करा अशें मागता. पुनश्च एकदां तुमी सगळीं हांगा आयल्या बद्दल, तुमी प्रेस वाले सगळे हांगा जाणटे सगळे हांगा आसा ते आयल्या बद्दल हांव तेंच्या मना पासून आभार मानता. धन्यवाद.
फुडें.
आयज त्रिवेणी संगम जो आयज आसलो तो भाईन एक जावन भगवतीच्या मोहात जाय भगवती पेडण्या त्या देवळात तारा हडफडकर हेका तिकीट दिली आणि एम जी पक्षाचो एक कॅन्डिडेट महिला सशक्तीकरण म्हणून एक दाखोवन दिला. गुपचे गुप हे असा काम करणारे एकमेव आमदार जीत आरोलकर ह्यांच्यानी जा काम केला तर न भूतो न भविष्य हे असं काम ऑन the spot करून महिलांक एक करून महिला एकाच हाडून त्यांचा शक्तीकरण करून तारा बाबूसाहेब हडफडकराक त्यांनी एम जी पक्षाची तिकीट दिली. ज्या टायमार त्यांचे आमी अभिनंदन करता, त्यांचे कौतुक करता आणि अशा कार्यक्रमाक त्यांच्यानी जे वचत थंय रोड केल्यात, कोणाची घरां बांदना तांकां घरां बांदपाक तेणी वाव दिला. आदले भाटकार एनओसी शिवाय बांदत शकनासले, रिपेरींग करना शकनासले, ती रिपेर करपाक तेणी ताकद दिली. आनी बीडीओ मामलेदार कलेक्टराक मी सांगल्या शिवाय कोणाची कंप्लेन करूंक जायना ही तेणी गवाय दिवन आयज मामल्यातली घरां चकचकीत करून दाखयल्ली आसात. आनी आयज म्हाका गर्व दिसता की आयज प्रत्येकाच्या घरा घरान नळ पावला, लायट पावल्या. आनी हेचे फुडें ज्यो सर्विसी जायो तो आमचो हेल्थाची ज्या जावपाचो ऑफीस आसा तो स्पॉट आसा, त्या स्पॉटाचेर जवळ जवळ हजारांनी सर्विसीस ते सर्विसी करपाक आमी जीत भाईक निवडून हाडपाक जाय. आनी आमी सगळे एम जी आनी बी जे पी पक्ष एक जावन तारा हडफडकार निवडून हाडया आनी ह्या गांवाचो विकास, आमच्या भुरग्यांचो विकास, आमचो गांवाचो डेव्हलपमेंट आमी जीत भाई कडल्यान करून घेवया. जीत भाई तुम आगे बढ़ो. आयज सगळ्या मिडियांचे, माजी सरपंचाचे, मेंबरांचे, सरपंचांचे, सगळ्यांचे मी आज अभिनंदन करता, कौतुक करता. आणि ह्या प्रचाराक ते फुडें सरल्यात, निवडून हाडटले ही मी आशा बाळगतोय आणि अशेंच तांकां देवान चैतन्य दिवचा. जीत भाई तुम आगे बढ़ो. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा, मोरजी मतदारसंघाचा.
शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्व तीर्थासी हरे देवी नारायणी नमोस्तुते. जय देवा स्वामी समता कृपा करा. यजमानांची इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती गुणात्मिका मोरजाई परमेश्वरी देवता सुप्रसन्न वा तुमच्या चरणाकडे तुम्ही दिलेल्या शक्ती, बुद्धी, प्रेरणा, सामर्थ्य यांच्या सहाय्याने येणाऱ्या जी काही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टी व भाजपा यांच्या युतीच्या अधिकृत उमेदवार सौ तारा हडफडकर तुमच्या चरणाकडे तुमचा बहुमान प्राप्त व्हावा म्हणून पाच नारळ साडीने ओटी भरून तुम्हा देवतांची मनोभावी जी काय सेवा चाकरी केली मान्य घ्या. तुम्हा देवतांची सेवा चाकरी करताना ज्ञातः अज्ञातः समाना समाना मंत्रात तंत्रात बोलण्यात चालण्या वागण्यात नियमनिष्ठेमध्ये कसल्या प्रकारचे चूक माग अन्याय अपराध घडले क्षमा करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भरपूर मतांनी विजयी प्राप्त व्हावं अशा प्रकारचा तुम्हा देवतेचा संपूर्ण अखंड कृपाआशीर्वाद प्राप्त. येणाऱ्या ह्या कार्याकडे कसल्या प्रकारचे शत्रुगत जारण मारण स्तंभन मोहन आकर्षण उच्चाटन दुःस्वप्न दुःशकुन दुर्गती दौर्मनः कार्यहानी समस्त उद्भवित नानाविध अनिष्ट प्रकोप असतील, क्लेश असतील, दोष असतील तर त्या दोषांत संपूर्णपणे परिमार्जन करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय आणि यशप्राप्ती व्हावी अशा प्रकारचा तुम्हा देवतेचा संपूर्ण अखंड कृपाआशीर्वाद प्राप्त घ्या. केलेली सेवा तुमच्या मान्य करून घ्या. सुखी राखा, रक्षण करा, संभाळ करा, बरं करा. शूलेन पाहिनो देवी.
श्री दुर्गा माता की जय. जीत भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोरजी मतदारसंघाचा
राव राव ताई काडटा हे हे दवरले तूं
आर हांगा
कशें ना सांग त्यांच्या घाल.
मोरजेन पयलीं
असं तूं असं राव रे.
फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलास्तु मनोरथाः. मृत्युंजयाय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. जय देवा स्वामी समर्थ कृपा करा. यजमानांचे इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुपुरुष देवता देवता सुप्रसन्न व्हा तुमच्या चरणाकडे. तुम्ही दिलेल्या शक्ती, बुद्धी, प्रेरणा, सामर्थ्य यांच्या सहाय्याने आता क्षमापन करा. त्याचप्रमाणे येता निवडणुकीमध्ये भरभरून यशप्राप्ती व्हावी, विजय प्राप्त व्हावा अशा प्रकारचा तुम्हा देवतेचा संपूर्ण अखंड कृपाआशीर्वाद प्राप्त घ्या. त्याचप्रमाणे शत्रुकृत जारण मारण स्तंभन मोहन आकर्षण उच्चाटन दुःस्वप्न दुःशकुन दुर्गांत संपूर्णपणे परिमार्जन करून तुम्हा देवतांच्या कृपा आशीर्वादाने येणारा करा, रक्षण करा, बरं करा. मनोरथ कामना सुप्रसन्ना वरदा भवतु.
सत्पुरुष महाराज की जय. श्री मोरजाई माता की जय. मगो पक्षाचा जीत तुम आगे बढ़ो, मोरजी मतदारसंघाचा.
इतको लांब कसो आलो.
व्हडलो.
पवन तो राम.
एक घेऊया मरे स्टेटमेंट एक.
हय घेतात.
हा, एक घेऊया.
ते क्रावडान घे.
ओके.
बरोबर.